आज आपण झणझणीत खेकड्याचा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचन मध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर खेकडे बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात. शक्यतो काळ्या पाठीचे असतात ते जिवंतच घ्यायचे. तर इथे मी बाजारातूनच त्याचे डेंगे आणि पाय तोडून आणले. चार मीडियम साईजचे आहेत, त्यात एक मादी आणि तीन नर आहे. त्यात दोघांचे एक एक पाय तोडायचे राहिले होते, ते तोडून घेतले. खेकड्यावरची माती निघून जाण्यासाठी थोडा वेळ हे पाण्यात ठेवायचे, म्हणजे त्यावरची माती निघून जाते. लहान आणि मोठे डेंगे आणि पेंदे हे सुद्धा पाण्यात ठेवून चांगले साफ करून घेतले. नंतर खेकड्याच्या मागच्या बाजूचं आवरण काढून टाकलं आणि हाताने थोडा दाब देऊन त्याचं तोंड उघडलं, वरचं कवच काढलं. डेंग्याच्या टोकाने कडेची बाजू साफ करून घेतली आणि मध्ये जी लाख असते ती बोटाने काढून घेतली. ह्या लाखेमुळेच रश्श्याला चांगली चव येते. हा पेंदा आहे, आमच्याकडे याला फेणी सुद्धा म्हणतात. याच्या कडेचे जे पर आहेत ते, ते सगळे काढून टाकायचे आणि नको असलेला भाग आहे तो काढून स्वच्छ करायचा. पेंदा मोठा असेल तर त्याचे दोन भाग करायचे. याच्या आतील भाग चवदार लागतो. असे हे सगळे साफ करून घेतले. मादीमध्ये लाख जास्त प्रमाणात असते. तर इथे मला एक मादी आणि तीन नर असे खेकडे मिळाले. खेकडे घरी साफ करता आले नाही तर बाजारातूनच साफ करून आणायचे. ही काळ्या पाठीची आहे ती मादी आहे, ती पण चांगली साफ करून घेतली आहे. तर इथे एवढी लाख मिळाली आहे, ती रश्श्यासाठी लागणार. हे पेंदे साफ केलेले, हे वरचं कवच फेकून द्यायचं. जर भरलेले खेकडे करायचे तर हे कवच ठेवून घ्यायचं. ह्या पायाचा शेवटचा टोक काढून टाकायचा. मोठे डेंगे एखाद्या ब्रशने साफ करायचे. त्यावर जी काळी माती चिकटलेली असते ती निघून जायला पाहिजे, नाहीतर रशाची चव बिघडणार. ह्या पायाचा शेवटचा भाग तोडायचा आहे.
पेंदे पण चांगले ब्रशने साफ करून घ्यायचे. नंतर हे सर्व पुन्हा पाण्यातून काढायचे, म्हणजे त्याच्यातील सगळी माती निघून जाणार आणि सगळे स्वच्छ साफ होतील. पेंदे आणि लाख सेपरेट केलेत, डेंगे आणि छोटे डेंगे सुद्धा सेपरेट केलेत. हे छोटे डेंगे आहेत ते मिक्सरला वाटून त्याचा रस काढायचा आहे. तर इथे मालवणी पद्धतीत खेकड्याचं वाटण करायचं आहे. त्यासाठी एक वाटी ओलं खोबरं घेतलंय, सात आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं, उभा चिरलेला कांदा, हे सर्व भाजून घ्यायचंय. तव्यावर एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की लसूण आलं घालायचं. ते हलकं परतून घेतलं की उभा चिरलेला कांदा परतायचा. कांदा त्याचा ओलसरपणा जाईपर्यंत परतायचा. कांद्याचा थोडा रंग आता बदलला आहे की ओलं खोबरं भाजून घ्यायचं. हे खोबरं मीडियम गॅसवर सोनेरी रंगावर भाजायचं आहे. दोन ते तीन मिनिटात हे खोबरं चांगलं भाजून झालं की काढून घ्यायचं. रस्सा झणझणीत बनवण्यासाठी इथे अख्खे मसाले भाजून घ्यायचे आहेत. हे बेसिक मसाले घेतले आहेत. हे सर्व हलके तव्यावर भाजून घ्यायचे. एक चमचा धणे घालायचे. असा फ्रेश मसाला घातल्याने रशामध्ये पुन्हा वर गरम मसाला घालायची गरज लागत नाही. शेवटी गॅस बंद करून खसखस भाजायची आणि मसाला काढून घ्यायचा. आता हा मसाला सर्व मिक्स करून थंड झाल्यावर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. तर हे पाणी घालून मालवणी खोबऱ्याचं वाटण तयार झालंय. ते एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता खेकड्याचे पाय आहेत ते मिक्सरला बारीक वाटायचे आहेत आणि पाणी तयार करून घ्यायचंय आणि त्याचा रस काढून एका पातळ कपड्यावर गाळून घ्यायचा आहे. या रसामुळे रसाची चव वाढते. असं कपड्यावर गाळल्याने अजिबात कुठे कच राहत नाही. आता रशाच्या फोडणीसाठी सात आठ लसूण ठेचलेली घेतली आहे, एक कापलेला कांदा आणि एक छोटा टोमॅटो घेतलाय. दुसरीकडे ही लाख आहे आणि पायाचा रस्सा आहे. हे पेंदे किंवा फेणी आहे आणि हे डेंगे आहेत. आता ह्याची एक चांगली फोडणी करून घ्यायची. फोडणीला गॅसवर कढई गरम केली, दोन तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की दोन तीन ठेचलेली लसूण घालायची. लसूण एक सेकंद परतून मग एक मोठा चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतायचा. कांदा लालसर झाला की एक कापलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो थोडा मिनिटभर परतायचा. मग चवीप्रमाणे मीठ घालायचं.
आता टोमॅटो नरम होईपर्यंत परतायचा. टोमॅटो नरम झाला की दीड चमचा लाल मिरची पावडर घालायची. मिरची पावडर एक मिनिटभर परतली की आता इथे मालवणी मसाला घालायचा आहे. मालवणी मसाला आवडीप्रमाणे घालायचा आहे, किती कमी तिखट हवं असेल त्याप्रमाणे घालायचं आहे. इथे मी दोन ते अडीच चमचे मालवणी मसाला घातलाय. आता मसाल्याला तेल सुटलं की पाव चमचा हळद घालायची. हळद परतली की जी लाख आपण काढली होती ती ह्यामध्ये ओतून मिनिटभर परतून घ्यायची. ह्या लाखेमुळे रशाला चांगली चव येते. थोडं पाणी घालायचं आणि एकजीव करायचंय. त्यानंतर हे सगळे डेंगे घालायचे, पेंदे पण घालून घ्यायचे. वरचं पाणी आहे ते सुद्धा घालायचं. सर्व मिक्स करायचंय. मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं. मसाला सगळा खेकड्याला लागल्यावर तेल सुटलं की छोट्या डेंग्यांचा जो रस काढला होता तो ऍड करायचा. तो सगळा मिक्स करून घ्यायचा. आता ह्या रशातच खेकड्याचं शिजवायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आणि खेकडा बुडेल इतपत अजून पाणी ऍड करायचं. उकळी यायच्या लागायच्या चमच्याने दोन तीन वेळा फिरून घ्यायचं, म्हणजे आपला रस्सा फुटणार नाही. उकळी यायला लागली की मीडियम फ्लेमवर झाकण लावून पाच मिनिट शिजायला ठेवायचंय. पाच मिनिटांनी झाकण काढायचं. आता त्यातलं पाणी कमी झालंय. पेंदा आणि डेंगा पण शिजला आहे. खेकडा शिजायला जास्त वेळ लागत नाही, तो लवकर शिजतो. आता यात खोबऱ्याचं वाटण घालायचंय. वाटण आपल्याला पाहिजे तसं घालायचंय. तर इथे मी दोन मोठे चमचे वाटण घातलंय. झणझणीत रस्सा बनवायचा म्हणून अख्खा खडा मसाला खोबऱ्यामध्येच वाटला आहे, त्यामुळे आता पुन्हा गरम मसाला घालायची गरज नाही. थोडं अजून पाणी घालून रस्सा तीन चार मिनिट उकळी येईपर्यंत शिजवायचा आहे. रशाला उकळी यायच्या आत पुन्हा चमचा फिरून घ्यायचा आहे. आता रशाला चांगली उकळी यायला लागली आहे, तर त्यात तीन ते चार कोकम घालायचंय. टोमॅटो घातलाय तरी सुद्धा कोकम लागणारच, कारण कोकमामुळे खेकड्याच्या रशाला चांगली चव येते. तर तुम्ही बघू शकता रस्सा पूर्ण शिजला आहे. बारा ते पंधरा मिनिटांमध्ये हा तयार झालाय. आता वर कोथिंबीर घालायची आहे. हा तयार रस्सा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. रस्सा पातळ जाड कसा पाहिजे तसा बनवायचा आहे. पावसात सर्दी झाली असेल तर असा गरम मसाला घातलेला पातळ रस्सा प्यायचा, त्याने आराम मिळतो. हाडांच्या मजबूतीसाठी खेकडा खूप उपयोगी आहे. तुम्ही भातासोबत किंवा कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता.
तो कशाबरोबरही चांगला लागतो. हा डेंगा दाताने तोडून त्याच्या आतलं मांस खायचं आहे. मी तो दाताने तोडला, त्यातलं मांस काढलंय. हा जो वरचा भाग आहे तो चोखून घ्यायचा, त्याच्यामध्ये जो रस असतो तो खूप चांगला असतो. दाताने नाही जमलं तर पकडीने किंवा वजनदार वस्तूने फोडून घ्यायचा आणि त्यातलं मांस खायचं. रस असतो तो चोखून घ्यायचा. ही फेणी किंवा पेंदा आहे तो पण मध्ये तोडून घ्यायचा आणि आतलं मांस आहे ते खायचं. त्याची चव खूप छान लागते. जो साईडचा कडक भाग आहे तो चावून चोखून फेकून द्यायचा असतो. तर असा झणझणीत खेकड्याचा किंवा कुर्लीचा रस्सा तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा. ह्या पावसामध्ये संध्याकाळचा खेकड्याचा रस्सा बनवून छानशी पार्टी करा आणि एन्जॉय करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.